मी तोच सैतान, तोच नराधम आहे ज्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही इतके आतुर आहात. ते दोघे सुद्धा तितकेच आतुर होते माझ्याबद्दल जाणून घेण्यासाठी. माझा शोध घ्यायला आले होते आणि आता स्वतःच हरवून बसले. माझा शोध घ्यायचा विचार मनातून काढून टाका आणि मी काय सांगतोय ते फक्त ऐका. मी निखिल सावंत, पेशाने एक लेखक होतो. रोज छोट्या मोठ्या कथा वर्तमानपत्रात छापून येत होत्या. त्यातूनच थोडीफार प्रसिद्धी मिळू लागली. त्यातच एका भयकथेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मग पुन्हा एक दोन bhaykatha लिहिल्या आणि काय आश्चर्य, त्यांना सुद्धा खूप प्रतिसाद मिळाला. असं वाटू लागलं की लोकांना रहस्य, भय, गूढ या कथांमध्ये खूप कल येऊ लागलाय. त्यामुळं त्याच दृष्टीने वाटचाल सुरू केली. पण एके दिवशी सकाळी 10 वाजता माझ्या लँडलाईनवर एक फोन आला. कॉल उचलला. सुरुवातीला मला माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता, पण जसा तो व्यक्ती माझ्यासोबत बोलत गेला त्यानंतर मला खात्री पटली. तो एक मोठा प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक होता. आजवर त्यांचे बरेच चित्रपट हिट झाले होते. त्यापैकी काही मी सुद्धा पाहिलेले. आणि या दिग्दर्शकाची खासियत म्हणजे तो फक्त मराठी भयपट करत होता. आणि अशा दिग्दर्शकाचा मला फोन येणे म्हणजे माझ्यासाठी पर्वणीच होती. त्यांनी माझ्या बऱ्याच bhaykatha वाचल्या होत्या आणि त्यांना त्या आवडल्यासुद्धा. आणि याच कथांमुळे त्यांना एक भयपट करायचा होता. पण हा भयपट त्यांना कल्पनेच्या आधारावरच नाही तर सत्यकथेवर बनवायचा होता. त्यांचं म्हणणं असं होतं की जोपर्यंत आपण सत्य घटनेवर आधारित एखादं लिखाण करत नाही तोपर्यंत आपल्या कल्पनांना तितकासा वाव मिळत नाही. आणि नवीन कल्पना या तेव्हाच येतात जेव्हा त्यामध्ये काहीतरी सत्य लपलेलं असतं. आणि याचसाठी त्यांनी मला जवळपास 3 महिन्यांचा अवधी दिला.
त्यामुळे या 3 महिन्यात आतापर्यंत जे लिखाण केलं आहे त्यापेक्षा वेगळं काहीतरी लिहिण्याचा माझा अट्टहास होता आणि यासाठी मी जवळपास खूप लोकांना भेटलो, त्यांचे अनुभव ऐकून घेतले. पण बऱ्याचदा त्या कथा मला खऱ्या वाटत नव्हत्या किंवा बऱ्याच कथांमध्ये त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा येत होत्या, जसं की भूतांसोबत कुस्ती, उतारा किंवा एखाद्या भूतानं मागितलेली विडी किंवा तंबाखू. पण या कथांवर एखादा भयपट बनवावा अशी एकही कथा मला आजवर मिळाली नव्हती. त्यामुळे मी आता अशा ठिकाणांचा शोध घेऊ लागलो ज्या ठिकाणी अनैसर्गिक आणि अकल्पनीय गोष्टी घडल्या आहेत. त्या ठिकाणांना भेट देण्यामागचा उद्देश असा की जोपर्यंत मी स्वतः असा नैसर्गिक अनुभव घेत नाही किंवा ती भीती मला जाणवत नाही तोपर्यंत मी तितकंसं दमदार लिखाण करू शकत नाही. आणि स्वतः अनुभव घेतल्यानंतर त्यावर लिखाण करणं मला तितकं सोपं जाणार होतं. पण त्यामागे तितकी रिस्कसुद्धा होती. पण काहीतरी वेगळं करायचं म्हटल्यावर रिस्क घेणं गरजेचं होतं. खरं तर अशी बरीच ठिकाणं मला पुण्यामध्ये मिळाली होती. हळूहळू एक एक ठिकाणांना मी भेट देत होतो, पण मला एकही अनुभव येत नव्हता. प्रत्येक वेळी माझी निराशाच व्हायची. डोक्यात वेगवेगळे विचार यायचे, पण भूतांविषयी स्वतःची अशी काही कल्पनाच तयार होत नव्हती. पण मला एका स्मशानभूमीबद्दल थोडंफार कानावर आलं होतं आणि योगायोगाने 2 दिवसांनंतर अमावस्या होती. या संधीचं औचित्य साधून मी त्या ठिकाणी रात्रीचं जायचं ठरवलं. रात्र खूप झाली होती. अंधाराने उजेडाला गिळंकृत केलं होतं. मी माझी दुचाकी घेऊन जवळपास रात्री 11:30च्या दरम्यान माझ्या घराबाहेर पडलो. सगळीकडे अंधार पसरला होता आणि आजूबाजूला सुटलेला थंडगार वारा. अशा वातावरणात आपसुकच भीतीची एक लहर अंगावरून काटा आणत होती. ते ठिकाण होतं smashanbhumi. नावाप्रमाणे सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती, पण त्यात फक्त आवाज होता कुत्र्यांच्या रडण्याचा आणि विव्हळण्याचा. कदाचित माझ्या सामान्य नजरेस जे दृष्टीस पडत नव्हतं ते त्या कुत्र्यांना स्पष्ट दिसत असावं. त्यामुळे कुत्रे ज्या दिशेने भुंकत होते त्या दिशेने मी पुढे जात राहिलो. याच स्मशानभूमीला लागून एक दफनभूमी सुद्धा होती. त्यामुळे सपाट मैदानावर असणाऱ्या खड्ड्यांमुळे मला लक्षात येत होतं की तिथं आजवर किती लोकांना दफन केलंय.
smashanbhumi आणि दफनभूमी एकत्रित असल्यामुळे आज 100% माझ्या हाताला काहीतरी लागणार होतं हे निश्चित. कदाचित हाच विश्वास मनात अजून भीती घालत होता. काहीतरी पाहायला मिळणार, अनुभवायला मिळणार याची उत्सुकताही निश्चित होती. पण त्यापेक्षा जास्त भीती याची होती की जे दृष्टीस पडेल ते पाहण्याचं धाडस माझ्यात असेल का? इतका अंधार असून सुद्धा स्मशानभूमीत असणाऱ्या एका विजेच्या खांबामुळे एक पुसटसा उजेड काही अंतरावर पडलेला दिसत होता. याच अंधारात दूरवर मला काही काळ्या सावल्या इकडून तिकडे नाचत असताना दिसत होत्या. पण ते नक्की काय होतं हे मला उमगत नव्हतं. ते काय आहे हे पाहण्यासाठी मी थोडं पुढे जाऊ लागलो. तोच एक धारदार आवाज माझ्या कानावर पडला आणि माझ्या अंगाचं पाणी झालं.
आहेस तिथेच थांब. पुढे जाऊन मूर्खपणाचं धाडस करू नकोस. तू ज्या गोष्टीच्या शोधासाठी इथवर आलायस त्या गोष्टी तुझ्या जवळपास सुद्धा फिरकणार नाहीत, जोपर्यंत तुझ्या गळ्यात ती रुद्राक्षांची माळ आहे.
हे ऐकताच आपसुकच माझा हात माझ्या गळ्याशी गेला. खरं तर मागे वळायचं धाडस माझ्यात अजिबात नव्हतं, पण घाबरतच मी मागे पाहिलं. अंधारात एका कोपऱ्यात एक व्यक्ती ध्यानस्थ अवस्थेत दिसत होता. केस आणि दाढी वाढलेली, अंगावर फक्त एकच वस्त्र, उघड्या अंगावर सगळीकडे राख पुसलेली दिसत होती. त्याच्या एकत्रित अवतारावरून तो एक अघोरी दिसत होता. या अघोरी लोकांबद्दल मी काही दिवसांपूर्वी पुस्तकात वाचलं होतं. त्याचं विक्षिप्त रूप माझ्यापासून काही अंतरावर एका दगडावर बसलं होतं. आतापर्यंत मी त्याला एकही शब्द विचारला नव्हता की सांगितला नव्हता. तरीसुद्धा माझं इथे येण्याचं कारण त्याला कसं काय समजलं कोणास ठाऊक. यावरून कदाचित तो खूप ज्ञानी असावा हे मात्र निश्चित. मी फक्त त्याच्याकडे तोंड करून उभा होतो आणि तो पुन्हा बोलू लागला.
तू हे मूर्खपणाचं धाडस करत आहेस ते आत्ताच थांबव, कारण तुझ्या एका धाडसामुळे तू बऱ्याच लोकांचे जीव पणास लावत आहेस. तुला स्वतःच्या जीवाची पर्वा नसेल, पण निरपराध लोकांचा जीव घेऊ नकोस. मला सर्व ठाऊक आहे, पण थोड्याशा प्रसिद्धीसाठी आणि काहीशा पैशांसाठी तू स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालत आहेस. आलास तसा परत जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत इथून बाहेर पडत नाहीस तोपर्यंत रुद्राक्षाच्या माळेला स्वतःपासून दूर करू नकोस.
इतकंच बोलून तो जागेवरून उठला आणि अंधारात कुठेतरी नाहीसा झाला. इतकं सगळं ऐकून मला आता पुढे जायचं धाडसच होत नव्हतं. फक्त एक फॅशन म्हणून आणि मित्राच्या आग्रहास्तव जी रुद्राक्षाची माळ मी गळ्यात घातली होती, खऱ्या अर्थाने आज मला तिचं महत्त्व कळलं होतं. आज कळलं की शंकराला महादेव का म्हणतात ते. मी मात्र थांबू की निघू या संभ्रमात असतानाच आपसुकच माझे पाय परतीच्या दिशेने निघाले अन काही वेळात मी घरी पोहोचलो. पाहिलेला प्रकार खूप भयंकर होता. त्यामुळे त्या रात्री मला अजिबात झोप लागली नाही. रात्रभर मी त्याच गोष्टींचा विचार करत होतो. पहाटे केव्हा तरी मला झोप लागली. खूप उशिरा झोपल्या कारणाने मला सकाळी उठायला जरा उशीरच झाला. आळस देताना चुकून माझा हात माझ्या मानेला लागला आणि नकळत माझा स्पर्श त्या रुद्राक्षाच्या माळेला झाला आणि एका क्षणात रात्रीचा सगळा प्रसंग माझ्या डोळ्यांसमोर जसाच्या तसा उभा राहिला आणि सर्रकन भीतीची एक लहर अंगातून मस्तकात गेली. तेवढ्यातच घरातील फोन वाजला. फोन उचलता समोरील व्यक्तीचे शब्द कानावर पडले.
अहो लेखक साहेब, काही सुचलं की नाही? आपल्याला लवकरात लवकर तो चित्रपट बनवायचा आहे. जर स्क्रिप्ट रेडी असेल तर पुढच्या 2 दिवसात भेटून सविस्तर बोलू.
हो साहेब, थोडीफार स्टोरी लाईन डोक्यात आहे, त्यावर प्रत्यक्ष भेटूनच चर्चा करू. असं बोलून मी फोन ठेवला. त्या फोनमुळे माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आली. पण त्यासाठी मला मोठी रिस्क घ्यावी लागणार होती आणि प्रसिद्धीच्या मोहापायी मी तो धोका पत्करायचं ठरवलं. रात्री जेवण करून मी जवळपास 9:30च्या सुमारास घराबाहेर पडलो. मी निघालो होतो त्या स्मशानभूमीकडे. जाताना डोक्यात हजार प्रश्न उभे होते आणि त्यापैकी एकाचही उत्तर माझ्याकडे नव्हतं. मी त्या स्मशानभूमीजवळ येऊन पोहोचलो. यावेळेस मात्र जाणीवपूर्वकच मी ती माळ घरी ठेवून आलो होतो. त्या अनैसर्गिक शक्तींना मी पाहू शकेन किंवा अनुभवू शकेन असं मला वाटत होतं आणि ही चूक मला खूप महागात पडणार होती. सगळीकडे गडद अंधार पसरला होता. शांतता असल्याकारणाने माझ्या पायांचा सुकलेल्या पानांवर पडताना होणारा आवाज अजूनच मनात धडकी भरवत होता. असं वाटत होतं की माझ्या मागे कोणीतरी चालतंय. मी खात्री करण्यासाठी एकदा मागे वळून पाहिलं, पण अंधार असल्या कारणाने काहीच दिसत नव्हतं. मी त्या स्मशानभूमीचा लोखंडी गेट उघडला.
मागच्या वेळेस दिसणारा तो अघोरी माणूस मला तिथे जवळपास कुठे दिसत नव्हता. आजूबाजूला कोणी नाही किंवा मला कोणी पाहत नाही याचा अंदाज घेऊन मी हळूहळू पुढे जाऊ लागलो. पण समोरचं दृश्य पाहून मला असं वाटलं की मी कदाचित चुकीच्या वेळी या smashanbhumi त आलोय, कारण अगोदरच जवळपास 20 ते 25 लोक तिथे जमलेली दिसत होती. कदाचित कोणाचं तरी मयत झालं होतं आणि ते सगळे त्या मयताला आले होते. आता इतके सगळे लोक असताना मला कुठे काही दिसणार होतं, त्यामुळे मी ते जाण्याची वाट पाहू लागलो. पण बराच वेळ वाट पाहून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आतापर्यंत तिथे असणाऱ्या लोकांनी तिळभर सुद्धा हालचाल केली नव्हती किंवा ती एकमेकांशी सुद्धा एक शब्दही बोलत नव्हते. हे पाहून मला थोडं आश्चर्य वाटलं, म्हणून मी थोडं पुढे जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांना माझी जाणीव होताच त्यांनी एकाच वेळी मागे माझ्याकडे वळून पाहिलं. त्यांचे चेहरे पाहून माझा जीव जायचा बाकी राहिला होता, कारण ती काही सामान्य लोक नव्हती, ते प्रेतात्मे होते. कोणाचं तोंड फुटलं होतं तर कोणाचं डोकं, कोणाला डोळे नव्हते तर कोणाला हात. मला अपेक्षित होतं की एखाद्या अनैसर्गिक शक्तीसोबत माझा सामना होईल, पण इथे तर प्रेतात्म्यांचा झुंडच. हळूहळू ते सगळेजण माझ्याकडे सरसावू लागले. आता मला कळून चुकलं होतं की जर मी एक क्षणही इथे थांबलो तर मी जिवंत राहणार नाही. मी मागे वळून धावणार इतक्यात मागून मला धक्का बसल्यासारखं झालं आणि मी जमिनीवर कोसळलो. पण तरीही उठून कसाबसा धावत सुटलो. वाट दिसेल तिकडे जाऊ लागलो, पण इतका जोरात धावून सुद्धा माझा वेग मंदावला होता. मला समोर smashanbhumi चं गेट दिसू लागलं. धावताना मागे पाहायची अजिबात इच्छा नव्हती, पण नकळत मागे पाहिल्यावर दिसलं की ते सगळेजण पुन्हा रस्त्यावर माझ्या मागूनच धावत येत आहेत. ते पाहून मी अजून जोरात धावू लागलो. मी कितीही धावत असलो तरी त्या smashanbhumi च्या बाहेर मात्र जाऊ शकत नव्हतो. तरीही मी माझे प्रयत्न सोडले नाहीत. जवळपास 2-2.5 तासांची धावपळ करून मी शेवटी माझ्या घरी पोहोचलो. घरात पोहोचल्यावर सगळ्यात आधी सर्व दारं खिडक्या लावून घेतल्या. मागून कोणी आलं नाही याची शहानिशा करून घेतली. हातपाय थरथर कापत होते. अंग पूर्ण घामाने भिजून गेलं होतं. घोटभर पाणी प्यायल्यावर जरा हायसं वाटलं आणि तसाच बेडवर आडवा झालो. थकल्यामुळे कधी झोप लागली ते कळालंच नाही. जवळपास तास 2 तासाने मला पुन्हा एकदा जाग आली.
मी बेडवरून पाणी प्यायला उठलो आणि काही पावलं चालत टेबलजवळ आलो. तसे मला काहीतरी जाणवलं आणि मी मागे वळून पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोरचं दृश्य खूप भयानक होतं, ज्याची कल्पना मी स्वप्नात सुद्धा करू शकत नव्हतो. माझं शरीर निपचित बेडवर पडलं होतं आणि त्याच्या आजूबाजूला जवळपास 20 ते 25 प्रेतात्मे होते. ते माझ्या शरीरावर ठिय्या मांडून बसले होते. तो प्रकार पाहून मी थेट घराबाहेर पडलो आणि धावत रस्त्यावर आलो. तर रस्त्यावर पुन्हा तोच अघोरी माणूस माझ्या समोर उभा होता.
तुला सांगितलं होतं ना, पुन्हा इथे येऊ नकोस म्हणून. त्या दिवशी नशिबाने तू वाचला होतास, पण काहीशा प्रसिद्धीसाठी आणि पैशासाठी तू पुन्हा त्या मोहाला बळी पडलास. तुझा खेळ तर कधीच संपला. तुझ्या शरीराचा कधीच त्यांनी ताबा घेतलाय. आता तू या भूतयोनीत अडकलास कायमचा. यातून तुझी मुक्तता नाही. तू सुद्धा त्यांच्यासारखा एक झालास. आता भोग आपल्या चुकीची शिक्षा. पण जाता जाता एक सल्ला देतो, चुकून पण तुझ्या शरीराजवळ जाऊ नकोस आणि कोणाच्या बोलण्यात अडकू नकोस.
इतकं बोलून तो अघोरी कुठेतरी अंधारात नाहीसा झाला. मला कळून चुकलं होतं की आता मी जिवंत नाहीये, पण शेवटचं मला माझ्या शरीराला पाहायचा मोह मला आवरत नव्हता. म्हणून त्याने सांगितल्यावरही मी माझ्या घरात गेलो. तिथे माझ्या शरीरासोबत किळसवाणा खेळ सुरू होता. मला असं परत आलेलं पाहून सगळेजण माझ्याकडे पाहून अगदी विचित्र आवाजात हसत होते. ते सगळं पाहून मला अजूनच चीड येत होती, पण मी पूर्णतः हतबल होतो, कारण मी सुद्धा त्यांच्यापैकीच एक झालो होतो. मला अजून खूप जगायचं होतं. माझ्या अजून खूप इच्छा बाकी राहिल्या होत्या. अजून खूप काही लिहायचं होतं. माझ्या कथेचा पुढचा भाग अजून अपूर्णच राहिला होता. मला इतक्यात मरायचं नव्हतं. हतबल होऊन मी एका कोपऱ्यात उभं राहून फक्त मोठमोठ्याने रडत होतो. तेव्हा अचानक त्यातला एक जण मला म्हणाला,
जर तुला तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुला आमच्यासारखंच एखाद्या शरीराचा शोध घ्यावा लागेल. पण तुझ्या ज्या काही इच्छा असतील तू त्या शरीराच्या रूपात पूर्ण करू शकशील. पण आता तू स्वतःच्या शरीराचा ताबा कधीच घेऊ शकत नाहीस.
असं म्हणून तो पुन्हा एकदा किळसवाणा हास्य करत माझ्या शरीराचे लचके तोडू लागला.
मी फक्त बघ्याची भूमिका घेऊन बसलो. आता माझ्या मनात सुद्धा सुडाची भूमिका हळूहळू जागा घेऊ लागली. मीही हतबल होतो, कारण मी आता भूतयोनीत अडकलो होतो. मी ठरवलं की आजपासून रोज एक नवीन शरीर शोधायचं आणि त्यासाठी मी माझ्या पुस्तकाचा आधार घेतला. जो कोणी पुस्तकाचा पहिला भाग वाचेल तो दुसऱ्या भागाच्या शोधासाठी नक्कीच प्रयत्न करेल. मी त्याच्या स्वप्नात जाऊन त्याला इथवर खेचून आणेन आणि नाही जमलं तर तो जिथे आहे तिथेच मी त्याला संपवेन. आणि तसंच होऊ लागलं. या नचिकेतला पुस्तक देणारा तो लहान मुलगा सुद्धा याआधी इथे आला होता. मरताना खूप तडफडला होता बिचारा, पण काय करणार, माझा नाईलाज होता. आता तो सुद्धा सामील झाला आमच्या या खेळात. आता त्याच्याच मार्गे मी नवीन शरीर मिळवतो. नचिकेतला बोलवणाराही तोच. आणि नचिकेतमुळे मला त्याच्या मित्राचं शरीर सुद्धा मिळालं. म्हणजे एका दगडात दोन पक्षी. हा खेळ असा सुरू राहील आणि तुम्ही सुद्धा या खेळाचा एक भाग झाला आहात, कारण रेकॉर्डिंग सुरू होण्याच्या आधी तुम्हाला मी सूचना दिली होती. जर माझ्या बोलण्यात तुम्ही अडकला असाल आणि त्या सूचनेप्रमाणे जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेची प्रतिमा किंवा मूर्ती सोबत ठेवली नसेल तर पुढचा नंबर तुमचाही असू शकतो. पुढच्या वेळेस पुस्तक वाचताना लेखकाचं नाव वाचायला विसरू नका. निखिल सावंत, नाव लक्षात राहील ना?
काय हवालदार सोनावणे, हा कसला प्रकार? आणि हा टेप रेकॉर्डर तुम्हाला कुठे सापडला?
पोलीस इन्स्पेक्टर थोरात साहेब हवालदाराला म्हणाले. साहेब, हा टेप रेकॉर्डर त्या परवा आपण ज्या केसवर काम करत होतो ना, त्या लेखकाच्या घरात सापडला. आणि आपल्याला त्या दोन डेड बॉडी सापडल्या होत्या ना, ज्याचं मुंडकं कोणीतरी कापून टाकलं होतं, त्यापैकी एकाचं नाव या टेप रेकॉर्डरमुळे समजलंय. नचिकेत नाव होतं त्याचं. आणि या लेखकाच्या भूतानं त्याला मारलंय.
काय मूर्खपणासारखं बोलताय तुम्ही सोनावणे. तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? हा कुठल्या तरी गुन्हेगाराचा पोलिसांना दिशाभूल करण्याचा डाव दिसतोय. एक काम करा, तो रेकॉर्डर माझ्या गाडीत ठेवा. मी आज रात्री पुन्हा ऐकेन, कारण त्यातूनच खऱ्या गुन्हेगाराचा शोध लागणार आहे.
इतकं बोलून थोरात साहेब निघून गेले आणि सोबत तो टेप रेकॉर्डर सुद्धा त्यांच्या सोबत घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी थोरात साहेबांच्या घरातून एकच किंकाळी ऐकू आली. ती त्यांच्या पत्नीची होती, कारण थोरात साहेब त्यांच्या खोलीत रक्ताच्या थारोळ्यात पडले होते आणि त्यांचं मुंडकं सुद्धा त्यांच्या शरीरापासून वेगळं पडलं होतं आणि त्याच रक्तात माखला होता तो टेप रेकॉर्डर.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.